फोटो काढतात. फोटो काढून तो आपल्याला नंतर आपल्याला जर गुलाब नंतर नंतर काढू शकतो अकुशल बिल. आता हे जी गुलाबाची जी फाईल आपण करतो, जर 1 हेक्टरसाठी जर केली असेल तर गुलाबाला 3 लाख 2,61,000 काय 3,61,000, मी चेक करून तरी कमेंटमध्ये सांगतो, असं इतकं अनुदान आहे एका हेक्टरसाठी. तर आपल्याला अकुशल बिल अर्ध पडते आणि कुशल बिल अर्ध पडते. कुशल बिल यासाठी पडते की आपल्या शेतात लागवड करताना जे व्यक्ती आपल्या शेतात काम करतात त्यांच्या नावाने पडत असते, जॉब कार्ड धारकांच्या नावाने. तर आणि कुशल बिल हे आपल्या नावाने पडत असते. तर अशा प्रकारे सर्व योजनाचा आपण सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्या. आपण याच्यावर एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. ही मोजकी माहिती सांगण्यात आलेली आहे. तर आपण सेपरेट म्हणजे जसे की आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवणार आहोत महत्त्वाचा म्हणजे गायगोटा. प्रत्येक शेतकऱ्याला महत्त्वाचा असणारा म्हणजे आता पावसाळ्यामध्ये आपले गाई ढोरं गोट्यामध्ये राहतात, तर बऱ्याच शेतकऱ्यांना गोटा नाही, तर त्यावर आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवणार आहोत. नंतर विहिरीचे अनुदान कशा प्रकारे घ्यायचे याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. नंतर फळशेती झाल्याच्या नंतर आपण व्हिडिओ बनवणार आहोत फुलशेतीच्या योजनेवर. अशा प्रकारे आपल्याला सर्व योजनाची माहिती या व्हिडिओच्या मार्फत मी सांगण्याचा प्रयत्न करतो. जसा जसा टाइम भेटेल तसं तसं मी या व्हिडिओ शेअर करतो. आणि आपण यूट्यूबला लाईव्ह राहिला शेवटपर्यंत त्याबद्दलही आपलं सहर्ष स्वागत करतो. तर यासाठीच आपलं यूट्यूबला येण्याचं एवढंच कारण होतं. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती. आणि कालची गोष्ट, काल आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि इतर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारा पाऊस झालेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची फळाची म्हणजे आंबा, केळी याचा जर विमा भरला असेल तर आपण सर्व शेतकऱ्यांनी त्याचा क्लेम करा, जेणेकरून विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन आपली चौकशी करतील आणि आपल्याला विमा मिळेल. बऱ्याच शेतकऱ्यांच्या केळीचे नुकसान झालेले आहे. दुसरी एक गोष्ट, आपल्या घरातील लाडक्या बहीण योजनेचे पैसे सर्व मेसेज करा, त्यावर आपलं सोल्युशन आणि आपले पैसे खात्यात आले हे देखील माहिती दिली जाईल. आपला श्री सोमनाथ सेतू सुविधा केंद्र या ग्रुपची लिंक मी आपल्याला हाय करा, तेथे मी आपल्याला पाठवून देईल. त्या ग्रुपला जॉईन, जेणेकरून नवीन नवीन येणारी माहिती मी त्या ग्रुपला शेअर करत असतो. आणि काही लाडक्या बहिणीचं फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, ते देखील आपण लवकरच चालू होते तेव्हा आपण आपल्या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करणार. चॅनलवर भरभरून येणारे सबस्क्रायबर हे फक्त आपल्यामुळे आहेत, त्यामुळं आपलं तुमचं काम करणं हे त्यामुळं आपण ज्या ज्या लाडक्या बहिणीला पैसे आलेले नाहीत त्यांनी यूट्यूब चॅनलला व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यांनी चेक करून सांगतो. सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये लाईव्हला आल्याबद्दल जर आपण फेसबुकला फॉलो केलं तर पाटील फेसबुक फॉलो करा, तिथे देखील आपण व्हिडिओ आपण शेअर करा. आणि या लाईव्हमध्ये लाईव्ह चॅट तर आपण या लाईव्हमध्ये कोण कोण व्हिडिओ बघत आहे आणि ज्याला ज्याला ज्या ज्या व्हिडिओची म्हणजे ज्या ज्या योजनेची माहिती पाहिजे असेल.